डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दिलासा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 6 जानेवारी 2024 अर्थात दर्पण दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडियाच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या गदारोळामध्ये आणि न्यूज चॅनलच्या हायदोसामध्ये लोकांची विश्वासार्हता प्रिंट मीडियावरती आहे, ही दिलासादायक बाब आहे. यावरच शिक्कामोर्तब करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दिलासा, लोकशाहीचा चौथा खांब. लोकशाहीचा चौथा खांब पायाखाली ठिसूळ होतो आहे. लोकशाहीचा चौथा खांब पायाखाली ठिसूळ होतो आहे. कुठलाही न्यूज चॅनल लावा याला तो दुजोरा देतो आहे. कुठलाही न्यूज चॅनल लावा याला तो दुजोरा देतो आहे, याला तो दुजोरा देतो आहे. हातच्या काकणाला आरसा कशाला, अर्थात हातच्या दर्पणाला आरसा कशाला. पुन्हा एकदा पहिलं कडवं, लोकशाहीचा चौथा खांब पायाखाली ठिसूळ होतो आहे. लोकशाहीचा चौथा खांब पायाखाली ठिसूळ होतो आहे. कुठलाही न्यूज चॅनल लावा तो यालाच दुजोरा देतो आहे. कुठलाही न्यूज चॅनल लावा तो याला दुजोरा देतो आहे, तो याला दुजोरा देतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, कशाला हसावे कशाला रडावे याला कसलाच निकष नाही. इलेक्ट्रॉनिक चॅनल्स आणि सोशल मीडिया, कशाला हसावे कशाला रडावे याला कसलाच निकष नाही. जिथे जिथे टाकायला हवा नेमका तिथे कसलाच फोकस नाही. जिथे जिथे टाकायला हवा तिथे तिथे नेमका कसलाच फोकस नाही. तिथे तिथे नेमका कसलाच फोकस नाही. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, कशाला हसावे कशाला रडावे, कशाला हसावे कशाला रडावे याला कसलाच निकष नाही.
कशाला हसावे कशाला रडावे याला कसलाच निकष नाही. जिथे जिथे टाकायला हवा नेमका तिथेच फोकस नाही. जिथे जिथे टाकायला हवा नेमका तिथे कसलाच फोकस नाही. नेमका तिथे कसलाच फोकस नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि दिलासादायक कडवं. इलेक्ट्रॉनिक पाठोपाठ सोशलही, इलेक्ट्रॉनिक पाठोपाठ सोशलही भलताच व्हायरल होतो आहे. इलेक्ट्रॉनिक पाठोपाठ सोशलही भलताच व्हायरल होतो आहे. संथपणे का होईना पण प्रिंट मीडिया लोकशाहीला दिलासा देतो आहे. संथपणे का होईना पण प्रिंट मीडिया लोकशाहीला दिलासा देतो आहे. लोकशाहीला दिलासा देतो आहे. या मीडिया वॉरमध्ये प्रिंट मीडिया हळूहळू का होईना लोकशाहीचा मी चौथा खांब आहे आणि लोकशाहीला दिलासा देण्याचं तो काम करतो आहे, हे सांगणारं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. इलेक्ट्रॉनिक पाठोपाठ सोशलही भलताच व्हायरल होतो आहे. अनकट जसं आहे तसं प्रेक्षकांच्या वाचकांच्या हातात. इलेक्ट्रॉनिक पाठोपाठ सोशलही भलताच व्हायरल होतो आहे. इलेक्ट्रॉनिक पाठोपाठ सोशलही भलताच व्हायरल होतो आहे. संथपणे का होईना प्रिंट मीडिया लोकशाहीला दिलासा देतो आहे. संथपणे का होईना पण प्रिंट मीडिया लोकशाहीला दिलासा देतो आहे. लोकशाहीला दिलासा देतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दिलासा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.